धनंजय मुंडे, धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय का बीड प्रकरणात?
असं वाटतं का तुम्हाला? बीड प्रकरणामध्ये.
या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं, मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शेवटी आता तपास सुरू आहे. काल त्याच्या त्या ते शरण गेलेले आहेत वाल्मिकजी कराड. त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल. जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
संबंध आहे?
नाही नाही धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणू द्या, त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध अं, नसावा हे निश्चित प्रकारे असते आपल्याला वाटतं.
व्हिडिओ व्हायरल होतात, त्यांचा संबंध आहे, पान हलत नाही काढी, आपण नाही म्हणता.
नाही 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 पंका हो का, पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेते आहेत, धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत. आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे, मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो. एखाद्या मित्राने, कार्यकर्त्याने किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाहीये. आणि त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा हे.